Hello मित्रांनो, नमस्कार. आज आपण पाहणार आहोत साबुदाण्याच्या दोन प्रकारची खिचडी कशी बनवायची आणि वेफर्स वगैरे सर्व काय काय आपण उपवासाला उपयोग करू शकतो. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम आपण बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांची सालं काढून अशा पद्धतीने पूर्णपणे क्लीन करून घ्या. बटाट्याची सालं काढून झाल्यानंतर त्यांना आपण बारीक तुकड्यात कापून घ्यायचे आहेत आणि कापून झाल्यानंतर आपण आधी तिखट बटाटे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी कापलेले बटाटे घ्यायचे आहेत आणि कढईमध्ये तेल घालायचे आहे. त्यानंतर त्यात कापलेले बटाटे घालायचे आहेत अशा पद्धतीने आणि त्याच्यात लाल चटणी ती घालायची. आपण आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्या पद्धतीने आपल्या चवीनुसार ती टाकायची. नंतर मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने मीठ घालून घ्या, तेही चवीनुसार घाला, जेणेकरून लहान मुलांना तिखट जास्त लागणार नाही. अशा पद्धतीने त्याला फ्राय करून घ्या. एक 2 ते 3 मिनटं फ्राय करा त्याला, कारण बटाटे ऑलरेडी बॉईल असतात, त्यामुळे त्याला जास्त फ्राय करत बसायची गरज नाही. पुन्हा त्या कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे आणि आता आपण यावेळेस साबुदाणे बनवूयात. आता हे आहेत हिरव्या मिरचीचे साबुदाणे. त्यासाठी आपण याच्यात 2-3 हिरव्या मिरच्या तोडून घ्यायच्या आहेत, त्या अशा पद्धतीने टाकून घ्या. त्याच्यानंतर साबुदाणे त्यात घाला. अशा पद्धतीने जेवढे पाहिजे तेवढे आपण साबुदाणे आता त्याच्यात घालू शकतो. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवलं होतं आधीच, ते कूट आपण त्याच्यात टाकूयात आणि अशा पद्धतीने त्याला मिक्स करून घेऊया. चांगल्या पद्धतीने मिक्स केल्यानंतर बघू शकता तुम्ही त्याच्यात आपलं आता मीठ घालायचं राहिलेलं आहे, तेवढं एक मीठ आपण टाकूयात. मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा त्याला थोडं परतून घ्या. यांनाही जास्त वेळ लागत नाही, कारण आपण साबुदाणे व्यवस्थित भिजवलेले असतात. अशा पद्धतीने तिखट साबुदाणे आणि आत्ता बनवलेले हिरव्या मिरची साबुदाणे सगळे रेडी आहे. अशा पद्धतीने आपण प्लेट सजू शकतो. दोन्ही प्रकारचे साबुदाणे, बटाटे आणि वेफर्स आणि केळी अशा पद्धतीने उपवासाचा उत्तम फराळ आपला तयार झालेला आहे. धन्यवाद.